अलोरे गावातील सर्व व्यापाऱ्यांनी आपल्या व्यापारी संघटनेच्या वरिष्ठांना निवेदन देऊन सरकारकडे माझ्या लाडक्या व्यापारी बंधूंना पेन्शन मिळावी अशी मागणी करावी असे नमूद केले आहे. सरकारने अलीकडे सर्व घटकाला पेन्शन लागू केली आहे. त्या धर्तीवर व्यापारी बंधूंनाही पेन्शन लागू करावी असे त्यांचे म्हणणे आहे. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना चालू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
महाराष्ट्राच्या लाडक्या व्यापाऱ्यांना पेन्शन योजना झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
या घोषणेच्या संबंधित आज सर्व व्यापारी बंधूंना सूचना देण्यात येते की सरकारने या 2 महिन्यात जे प्रत्येक घटकाला कुठल्या ना कुठल्या स्कीम मार्फत योजना चालू केले, पण त्या सगळ्या योजनेतनं व्यापारी बंधूंना वगळण्यात आलेलं आहे. याच व्हिडिओ मार्फत सगळ्या व्यापारी बंधूंना, प्रत्येक जिल्ह्यातील, तालुक्यातील व्यापाऱ्यांना निवेदन देण्यात येते, देण्यासाठी ही व्हिडिओ बनवण्यात येत आहे की प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यातील प्रतिनिधीला ही एक निवेदन द्यावी की व्यापारी संघटनेला पण पेन्शन योजना चालू झालीच पाहिजे. हे निवेदन आम्ही आता चिपळूण तालुक्यातील अलोरे गावातील व्यापारी, आमच्या व्यापारी अध्यक्षांना व तालुक्यातील प्रतिनिधीला देण्यात येत आहे. नमस्कार.